जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. आपला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विण जीवा सुख नोहे. हे रती माईके दुःखाची जनिती, नाही आदि अंती अवसानी. अविनाश करी आपुलिया ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. ये रती माईके दुःखाची जनिती, नाही आदि अंती अवसानी. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. ये रती माईके दुःखाची जनिती, नाही आदि अंती अवसान. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा. इथे तुकोबाराय जीवाच्या सुखाप्राप्तीकरिता काय केलं पाहिजे ते सांगतात. आपोल आपला तो एक देव करुनी घ्यावा, त्या देवाला आपलंसं करून घ्या. तेणे विण जीवा सुख नव्हे. भगवंताला, त्या देवाला आपलं केल्याशिवाय जीवाला सुखाची प्राप्ती होणार नाही.
आता इथे कोणत्या देवाला ह्याचा विचार करता तिसऱ्या चरणामध्ये ते स्पष्ट करतात, पण इथे तुकोबाराय असं म्हणतात की आपला, आपुला नाही, स्वतःसाठी नाही तर जगासाठी आपला तो एक देव करून घ्यावा. आपला देव कोणी आपला देव करून घेतला तर पुंडलिकरायाने. पुंडलिकरायाने स्वतःसाठी काही न मागता भगवंताला जगाच्या कल्याणाकरिता अठ्ठावीस युग उभं केलंय की कोणी असो, भक्त तुझा कसाही असो, तर तो त्याचा उद्धार झाला पाहिजे. आणि म्हणून आपला तो एक देव करुनी घ्यावा. कोणता देव असं सांगितलेलं नाही, पण प्रामुख्याने जर आपण विचार केला तर तिथे म्हटलेलं आहे की लावी मना पिसे गोविंदाचे. गोविंदाचे म्हणजे कोणाचं? तर श्रीकृष्णाचं. आणि श्रीकृष्णाचं म्हणजे कोणाचं? तर विठ्ठलाचं. मग त्या विठ्ठलाला आपलंसं करायचंय, आपला तो एक, त्याला आपलासा करायचंय एक. तेणे विण जीवा सुख नव्हे. जीवाच्या सुखा सुखप्राप्तीसाठी, देहाच्या नाही. आपण काय करतो? आपण देहाला सुख प्राप्त व्हावं म्हणून सगळं करत असतो आणि देहाला जे सुख प्राप्त होतं ते नाशिवंत असल्यामुळे ते शाश्वत नसतं, नाहीच असतं. आणि म्हणून तुकोबाराय दुसऱ्या चरणात असं म्हणतात की आपण त्या देहाच्या सुखाप्राप्तीकरिता जे मागतो ते कसं आहे आणि ते कोणाकडे मागतो तर अशा देवांकडे मागतो. येरती माईके दुःखाची जनिती. ती कशी आहेत तर मायेने व्यापलेली आहेत आणि म्हणून ते दुःखाला जन्म देणारी आहेत इतर दैवत. येरती माईके दुःखाची जनिती म्हणजे दुःखाला जन्माला घालणारी आहेत ती. आणि ते माईक आहेत म्हणजे मायेने व्यापलेले पदार्थ आहेत, त्यामुळे त्याच्यातून मिळणारं सुख हे क्षणिक असणार आहे.
नाही आदी अंती अवसानी. हे इतर मंत्रोच्चार किंवा इतर व्रतवैकल्य किंवा देवा इतर दैवत ह्यांची प्राप्ती केल्यानंतर काय म्हणतात की नाही आदी अंती अवसानी, म्हणजे आधी आणि अंती सुद्धा त्या दैवतांचं अवसानी, अवसानी म्हणजे बळ, हे बळ नसतं आणि त्यामुळे काय होतं तर आपल्याला फक्त दुःखच प्राप्त होतं त्याच्यातून. आणि म्हणून अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. हा जो भगवंत जो अविनाशी आहे त्याला जर तुला आपलंसं करायचं असेल तर काय करायला लाग पाहिजे, तर एक सोपं साधन सांगतात, अविनाश करी आपुलिया ऐसे, काय कर, लावी मना पिसे गोविंदाचे. त्या मनाला त्या गोविंदाच्या नामाचं वेड लावलं पाहिजे. पिसे म्हणजे वेड लावलं पाहिजे. लावी मना पिसे गोविंदाचे, त्या भगवंताच्या नामाचं वेड त्या मनाला लावलं पाहिजे, तरच तो भगवंत आपला होऊ शकतो. आणि चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. हे नेहमी नेहमी आपण जे जन्माला येतो आणि मरतो हे नेहमी नेहमी करण्यापेक्षा एकदाच आता ह्या देहात आलेलो आहोत मनुष्य देहामध्ये, तर त्या भगवंताचं नामचिंतन करून एकदाच मरण आलं पाहिजे, परत परत नाही. ह्या भवसागरातून आपल्याला तरुण जायचं असेल त्या भगवंताचं नामचिंतन केल्याने ते शक्य आहे. म्हणून तुकोबाराय म्हणे तुका म्हणे एका मरणेची सरे. आणि तसं झालं तर काय म्हण, उत्तम तू उरे कीर्ती मागे. उत्तम तू उरे कीर्ती मागे म्हणजे की त्या भगवंताच्या ठिकाणी आपण स्थित राहू, त्या ठिकाणी आपण विलीन होऊ आणि त्या भगवंताची जशी कीर्ती अफाट आहे त्याप्रमाणे त्या भक्ताची सुद्धा कीर्ती उत्तम राहील आणि तो नाम त्याला त्या भवसागरातून तारून नेईल. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ महाराज की।